ही कारवाई होण्यासाठी उशीर का लागला?
प्रस्ताव थोडासा शासनाला उशिरा पोचला. माझी उपोषणाची नोटीस गेल्याच्या नंतर त्याला गती निर्माण झाली. दरम्यानच्या कालखंडामध्ये मराठा आरक्षण विधेयक संदर्भात एक दिवसाचं आंदोलन होतं, त्यामुळं संपूर्ण घाई गडबडीमध्ये मंत्रालय आणि विधिमंडळ प्रशासन होतं आणि त्यामुळं तिथे निर्णय घ्यायला दिरंगाई झाली असं म्हणता येणार नाही. प्रस्ताव उशिरा गेला आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची ही बाब निदर्शनास आल्यानंतर तातडीनं त्यांनी जलसंपदाचे सचिव कपूर यांना सूचना दिल्या, चौकशी अहवाल मागितला. एका दिवसात दोन दिवसात काल अहवाल प्राप्त सरकारकडे प्राप्त झालेला आहे आणि आज त्याच्यावरती कार्यवाहीची फाईल प्रस्तावित करणार आहे. त्याचा थेट उपमुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव श्रीकर परदेशी हे त्या फाईलचा पाठपुरावा करतायत.
प्रतिनिधींची दिशाभूल केली म्हणून कारवाई करा असं तुम्ही मागणी करा आणि त्यासाठी तुमचा पाठपुरावा चालू आहे. चार दिवसापूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe व खासदार सुजय vikhe यांनी कांद्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये अमित शहांची भेट घेतली आणि हा प्रश्न मार्गी लागला म्हणून त्यांनी सांगितलं. पण सरकारचा खुलासा असा आलाय की असा आम्ही कोणताही निर्णय एकतीस मार्च पर्यंत घेतलेला नाही. आता आता मग यांनी दिशाभूल जर समजा शेतकऱ्यांची केली आहे तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतं यापेक्षा शेवटी ते अमितभाई शहा देशाचे गृहमंत्री यांना भेटले, त्यांच्यात काय चर्चा झाली हे मला माहीत नाही. पण मी मीडियाच्या माध्यमातून कांद्याचा निर्यात बंदी उठवली असं ऐकलं,
एक मिनिट.
पण प्रत्यक्षात मात्र निर्यात बंदी उठली नाही अशी मी सकाळी बातम्या पाहिल्या. मला असं वाटतं की एकूणच निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली का नाही झाली याबाबत अनेक लोक चर्चा करतात, ती शंका होती. त्यामुळं माझं मत असं आहे की निर्यात बंदीवर उठवण्यावरती चर्चा झाली का नाही झाली ही शंका निर्माण झाली. नेमके कोणत्या प्रश्नावरती चर्चा झाली आणि आठ दिवसात दोनदा कोणता प्रश्न होता की त्याच्यावरती कांदा प्रश्नावर चर्चा झाली. मग कांदा प्रश्नावर जर चर्चा झाली असेल, देशाचे गृहमंत्री आहेत, तर त्यांनी उठवली असं सांगितलं आणि प्रत्यक्षात उठली नाही. खरं तर या प्रश्नाला लागून अजून एक दुसरा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की तलाठी भरती प्रक्रियेमध्ये एका विरोधी पक्षाच्या आमदारांनी मोठा भ्रष्टाचार झाला आहे असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस माननीय राज्याचे महसूल मंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की त्यांच्या विरोधात मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. परंतु माझ्या प्राप्त सध्याच्या माहितीनुसार अद्यापर्यंत काही आबरू नुकसानीचा दावा दाखल झाला आहे असं नाही आहे. परंतु जर एखादी गोष्ट जाहीर केली तर ती केली पाहिजे. आपण जो प्रश्न विचारला आहे की एखादा अधिकारी चुकीचा वागला, शेतकऱ्यांना वेठीस धरलं, लोकप्रतिनिधी शासनाची दिशाभूल केली, तर त्यांच्यावर कारवाई करणं क्रमप्राप्त आहे आणि मी तो प्रश्न तसाच लावून धरला. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत शासन त्याच्यावरती निर्णय घेईल. आणि म्हणून एखाद्या गोष्टीची परिपूर्ण माहिती असल्याच्या नंतरच बोलणं यथायोग्य ठरतं. मला वाटतं ते वरिष्ठांच्या मध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये मी न बोललेलं बरं.
म्हणतायत की हा पालकमंत्र्यांनी आठवड्यातला विषय नाही, तो जलसंपदा मंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. म्हणजे devendra फडणवीस साहेबांवर उपस्थित केलेला आहे.
मला वाटतं एक दिवसाचं मराठा आरक्षण विधेयक आणण्यासाठी अधिवेशन बोलवलं होतं. त्या दरम्यान माननीय पालकमंत्री आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय devendra फडणवीस दरम्यान यांच्यामध्ये साहेबांच्या दरम्यान जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये हा मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर त्याची तातडीने जलसंपदाचे सचिव कपूर साहेब यांना त्या असा फाईलच्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आल्या आणि फडणवीस साहेबांचे खाजगी सचिव श्रीकर परदेशी साहेब त्या फाईलचा पाठपुरावा करतायत आणि आज संध्याकाळपर्यंत त्याच्यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे. मी सकाळी संपदा जलसंपदा सचिव कपूर साहेबांशी बोललेलो आहे आणि माझं फडणवीस साहेबांशी देखील बोलणं झालेलं आहे. आणि म्हणून एखाद्या गोष्टीमध्ये जर दुर्लक्ष झालं किंवा लोकांची फसवणूक झाली, त्या संदर्भात पालकमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये तो प्रस्ताव मूळ विभागाला जातो आणि तो त्या जलसंपदा विभागाला गेलेला आहे. आज संध्याकाळपर्यंत कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.